ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
दिव्यांगांसाठी ग्रामीण भागामध्ये विविध योजना आणि उपक्रमांच्या माहितीसाठी शहापूर उपजिल्हा रुग्णालयात दाखले वाटप आणि इतर साहित्य वाटपाचं आयोजन जिल्हा परिषदेकडून करण्यात आलं होतं. या कार्यक्रमासाठी तालुक्याच्या ग्रामीण भागातून शेकडोंच्या संख्येने दिव्यांग बांधव आले होते. मात्र या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालयात कोणत्याही प्रकारची दिव्यांगांसाठी नियोजन किंवा व्यवस्था नव्हती. त्यामुळे इथे आलेल्या दिव्यांगांची गैरसोय झाली आहे. केस पेपर काढण्यासाठी भर पावसात लांबच लांब रांगा लागल्या होत्या. दिव्यांगांना बसायला जागा नव्हती, तर पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केलेली नसल्यामुळे अनेक दिव्यांगांनी नाराजी व्यक्त केली. तसेच विविध साहित्य वाटप करायचे सांगून तालुक्यातील सर्वच दिव्यांगांना बोलावून त्यांची एक प्रकारे हेळसांड केल्याचं चित्र उपजिल्हा रुग्णालयात पाहायला मिळालं.
इथे आम्हा सर्व दिव्यांगांना जुने सर्टिफिकेटवाले आणि नवीन ज्यांना काढायचे त्यांना सर्वांनी इथे बोलवले होते. सकाळी 10 वाजेपासून इथे सर्व उपस्थित राहिले, पण त्यांची अवस्था इथेशी उभे राहण्याची व्यवस्था सुद्धा केलेली नाही, त्यांना पाणी पिण्याची सोय नाही आणि कुठल्याच प्रकारे असं त्यांनी जे सुविधा हवे दिव्यांगांना ते कुठल्याच प्रकारचे केले नाही. सरकारने जे इथेशी जे उपस्थिती केलेली आहे दिव्यांगासाठी, जे हजेरी लावण्यासाठी केलेले आहे, पण त्यांची जी दुरवस्था इथं केलेली आहे सरकारने, ही फार अतिशय बिकट अशी अवस्था इथं दिव्यांगांची करून ठेवलेली आहे त्यांनी. आणि जशी का जनावरांची जशी वर्तणूक दिली जाते तशी या प्रकारे इथं वर्तणूक दिली गेलेली आहे. आणि इथंची या दिव्यांगांच्या यांच्याबद्दल जाहीर निषेध करत आहोत. इथं जी अवस्था त्यांनी केलेली आहे ती अतिशय दुःखद आणि घटना इतनी बिकट अशी परिस्थिती करून ठेवलेली आहे की बोलून काही उपयोग नाही. हे सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो यासाठी.
Akash Sahane, Swanand media, Shahapur.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.